मलेरिया, डेंग्यू असे अनेक आजार डासांमुळे पसरतात, त्यामुळे रोगराई पसरते. कधी कधी तर डास एवढे वाढतात की मग त्यांचा बंदोबस्त कसा करावा हेच कळत नाही. डासांना पळवून लावण्यासाठी आपण घरात डासांची अगरबत्ती किंवा लिक्विडचा वापर करतो, पण शेवटी तेही एक प्रकारचे केमिकल्सच असतात. म्हणूनच आता डासांना पळवून लावण्यासाठी हा एक अगदी नॅचरल उपाय करून पहा. काही झाडं डासांना पळवून लावण्यासाठी उपयुक्त मानली जातात. ती झाडं तुमच्या घराच्या आसपास लावली तर डास तुमच्या घराजवळ किंवा घरात फिरकणारही नाहीत. आता ही झाडं नेमकी कोणती आहेत ती बघूया. रोजमेरीचं रोप डासांना पळवून लावण्यासाठी फायदेशीर ठरतं. तुमच्या घराजवळच्या कोणत्याही नर्सरीमध्ये किंवा मग ऑनलाईन गार्डनिंग शॉपिंग साईटवर हे रोप मिळू शकेल. पुदिनाच्या वासानेही डास पळून जातात. शिवाय पुदिना तुम्हाला खाण्यासाठीही वापरता येतो. त्यामुळे घराभोवती पुदिन्याच्या तीन चार कुंड्या ठेवू पुदिन्याच्या झाडाची विशेष काळजी घेण्याची गरज नसते. तुळशीच्या आजूबाजूला कधीही डास फिरकताना दिसत नाहीत, कारण तुळशीचा सुवास डासांना दूर ठेवतो. त्यामु त्यामुळे घराभोवती ठिकठिकाणी तुळस लावून ठेवा. झेंडूच्या झाडातून येणारा सुवासही डासांना दूर ठेवतो. असं म्हणतात की झेंडूची झाडं असतील तर साप देखील आजूबाजूला फिरकत नाही. शिवाय झेंडूची झाडं घराभोवती असतील तर त्या लाल केशरी फुलामुळे घराची शोभाही आणखी वाढेल. लेमन ग्रास अर्थात गवती चहाचा उपयोग देखील डासांना दूर ठेवण्यासाठी होऊ शकतो. शिवाय आरोग्यासाठीही गवती चहा उपयुक्तच आहे. लेमन बाम देखील डासांना पळवून लावण्यासाठी उपयुक्त आहे. लेमन बाम ही पुदिन्यासारखी दिसणारी बारमाही येणारी एक औषधी वनस्पती आहे. तर मग मित्रांनो, डासांच्या आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे नऊ झाडे ही नऊ झाडांची रोपे आपण आपल्या घराच्या परिसरात लावा आणि डासांपासून मुक्त व्हा.